Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खरीप हंगामातील नुकसान भरपाई सरकारने मंजूर केलेली आहे. तर इथे वाचा जिल्ह्यानिहाय संपूर्ण यादी. तर या संदर्भात मित्रांनो, आपण व्हिडिओ पूर्णपणे बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पुढे बघूया. महाराष्ट्र राज्यात 2024च्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. राज्यभरातील शेतकरी वर्ग मदतीच्या प्रतीक्षेत होता. आता अखेर सरकारने नुकसान भरपाईचा निर्णय घेतला असून 317.8 अब्ज रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे, ज्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या नुकसानी भरपाईची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो. नुकसान भरपाईची एकूण आकडेवारी या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया मित्रांनो. 2024च्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी महाराष्ट्र सरकारने एकूण 317.8 अब्ज रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. ही माहिती सरकारी सूत्रांनी दिली आहे. या एकूण रकमेपैकी आतापर्यंत 162 अब्ज रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आले आहेत. उर्वरित 155.8 अब्ज रुपये लवकरच वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी 10,000 रुपयांचा आसपास नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे. विभागनिहाय नुकसान भरपाई या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊया मित्रांनो. समोर राज्यातील विविध विभागासाठी नुकसान भरपाईची रक्कम वेगवेगळी मंजूर करण्यात आली आहे. येथे प्रत्येक विभागासाठी मंजूर केलेल्या रकमेचा आणि त्यापैकी वितरित केलेल्या रकमेचा तपशील देण्यात आला आहे. तर त्यापैकी कोणकोणते विभाग आहेत मित्रांनो, त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. तर सर्वप्रथम नाशिक विभाग या संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघूया. नाशिक विभागासाठी सरकारने सुमारे 149.88 दशलक्ष रुपयांची नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर केली आहे.
या मंजूर रकमेपैकी २,७६० लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले आहेत, तर १२,२२७ लाख रुपये अद्याप वितरित करायचे आहेत. नाशिक विभागातील शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. तर दुसरा विभाग आहे मित्रांनो पुणे विभाग. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. पुणे विभागासाठी सरकारने २८२.९९ कोटी रुपये मंजूर केले आहेत. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे या विभागात अद्याप पूर्ण रकमेचे वाटप करण्यात आलेले नाही. पुणे विभागात अहिल्यानगर, पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याचा समावेश होतो. या विभागातील शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. तर तिसरा विभाग आहे मित्रांनो कोल्हापूर. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. कोल्हापूर विभागात सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांचा समावेश होतो. या विभागासाठी एकूण 15 <clears throat> lakh रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी 2.57 लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले असून उर्वरित 12.81 लाख रुपयेचे वितरण लवकरच होणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग आहे मित्रांनो, तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघूया. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड परिसराचा समावेश होतो. या विभागासाठी 56.418 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी 118.46 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून अदा करण्यात आले असून 4.4 लाख रुपये अद्याप देणे बाकी आहेत. तर त्याच्यानंतर लातूर विभाग आहे मित्रांनो, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. लातूर विभागात लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचा समावेश होतो. या विभागासाठी सरकारने 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. तर एकूण नुकसान भरपाई 103.3 लाख रुपये झाली आहे. यापैकी 9.2 लाख रुपये वितरित करण्यात आले असून 4 लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अमरावती विभाग आहे मित्रांनो, या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया. अमरावती विभागासाठी 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 3.6 लाख रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित 2.6 लाख रुपये लवकरच वितरित केले जाणार आहे. अमरावती विभागात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर येतो मित्रांनो विभाग नागपूर. तर नागपूर विभागामध्ये नागपूर विभागासाठी 20 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 17 लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले असून केवळ 2 लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. या विभागात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघूया नुकसान भरपाईमुळे शेतकऱ्यांना होणारे फायदे या योजनेमध्ये काय आहेत ते बघूया आपण. खरीप हंगामात झालेल्या नुकसानीमुळे राज्यातील अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले होते. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले, त्याच्यानंतर त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवले होते. या नुकसान भरपाईमुळे शेतकऱ्यांना खालील फायदे होतील. तर ते कोणते फायदे आहेत मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप माहीत करून घेऊया. सर्वप्रथम आर्थिक मदत याबाबत आपण थोडक्यात माहिती बघूया. नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी मदत करेल. दुसरं म्हणजे पुढील हंगामासाठी तयारी. तर थोडक्यात माहिती घेऊया. या मदतीमुळे शेतकरी पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर आवश्यक साहित्य खरेदी करू शकतील. तिसरा आहे मित्रांनो कर्जमुक्ती. तर काही शेतकऱ्यांना या मदतीमुळे त्यांच्या छोट्या कर्जापासून मुक्ती मिळू शकेल. व चौथा आहे मित्रांनो दैनंदिन खर्च भागवणे. अनेक शेतकऱ्यांना दैनंदिन खर्च भागवण्यासाठी या मदतीचा उपयोग होईल. तर मित्रांनो आता बघा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या योजनेबद्दल काय ते बघूया. नुकसान भरपाईची घोषणा झाल्यानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. अनेक शेतकऱ्यांनी या मदतीचे स्वागत केले आहे, तर काहींनी मदतीची रक्कम अपुरी असल्याचे मत व्यक्त केले आहे. नाशिक जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने सांगितलं की अतिवृष्टीमुळे माझं द्राक्षबागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या मदतीमुळे मला थोडाफार दिलासा मिळेल, परंतु प्रत्यक्ष नुकसानीच्या तुलनेत ही रक्कम कमी आहे. पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने म्हटले की आम्ही गेले कित्येक महिने या मदतीची वाट पाहत होतो. आता ती मंजूर झाल्याने आम्हाला दिलासा <clears throat> मिळाला आहे. मात्र आता ही रक्कम लवकरात लवकर आमच्या खात्यावर जमा करावी ही अपेक्षा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील या मदतीचे स्वागत केले आहे. एका शेतकऱ्याने सांगितलं आहे की अतिवृष्टीमुळे माझ्या सोयाबीन पिकाचे संपूर्ण नुकसान झाले होते. या मदतीमुळे मी पुढील हंगामासाठी बियाणे खरेदी करू शकेन. तर समोरच्या बाबीमध्ये बघणार आहोत मित्रांनो आपण नुकसान भरपाई वितरणातील आव्हाने सरकारने काय सांगितले आहे ते बघूया. नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झाली असली तरी तिचे वितरण करताना अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. तर काय आहे ते स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आपण पूर्णपणे बघूया. सर्वप्रथम शासकीय प्रक्रिया, तर ते काय ते जाणून घेऊया थोडक्यात. नुकसान भरपाईचे वितरण करण्यासाठी शासकीय प्रक्रिया पूर्ण करावी लागते, ज्यामुळे काही वेळा विलंब होतो. दुसरं, पात्र शेतकऱ्यांची निवड. तर नुकसानीचे सर्वेक्षण करून पात्र शेतकऱ्यांची निवड करण्याची प्रक्रिया वेळखाऊ आहे. त्याच्यानंतर बँक खात्याची माहिती. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्याची अचूक माहिती उपलब्ध नसल्याने त्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यास अडचणी येतात. चौथा आहे निधीची उपलब्धता. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यासाठी पुरेसा निधीचा उपलब्धता आवश्यक आहे. त्याच्यानंतर सरकारचे प्रयत्न या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. सरकार नुकसान भरपाईचे वितरण जलद गतीने करण्यासाठी विविध उपयोजना करत आहेत. तर ते कोणते योजना आहेत ते बघूया मित्रांनो. सर्वप्रथम ऑनलाईन पोर्टल. तर शेतकऱ्यांची माहिती ऑनलाईन पोर्टलवर अपडेट करण्यात येत आहे, जेणेकरून त्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा करता येईल. दुसरं, विशेष मोहीम. नुकसान भरपाईचे वितरण करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तिसरा, जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. म्हणजे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना नुकसान भरपाईचे वितरण प्राधान्याने करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. चौथा, बँकेशी समन्वय. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यासाठी बँकेशी समन्वय साधण्यात येत आहे. तर अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान कमी करण्यासाठी सरकार भविष्यात विविध उपाययोजना करण्याचा विचार करत आहे. तर ते काय विचार आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया मित्रांनो. सर्वप्रथम पीक विमा योजना. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत सामावून घेण्याचे प्रयत्न केले जात आहेत. दुसरा, आधुनिक शेती तंत्रज्ञान. हवामान बदलाचा शेतीवरील परिणाम कमी करण्यासाठी आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा प्रसार केला जात आहे. पाणलोट क्षेत्र विकास. अतिवृष्टीचे पाणी साठवण्यासाठी आणि त्यांचा योग्य वापर करण्यासाठी पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम राबवले जात आहेत. चौथा, हवामान अंदाज प्रणाली. तर अचूक हवामान अंदाज देणाऱ्या प्रणालीचा विकास केला जात आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आधीच सावध करता येईल.
व महाराष्ट्र राज्यात 2024च्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने 317.8 अब्ज रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. यापैकी 162 अब्ज रुपये आधीच वितरित करण्यात आले आहेत, तर उर्वरित 155.8 अब्ज रुपये लवकरच वितरित केले जाणार आहेत. या मदतीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. विविध विभागासाठी वेगवेगळ्या रकमा मंजूर करण्यात आल्या असून त्यांचे वितरण सुरू आहे. नुकसान भरपाईचे वितरण करताना येणाऱ्या आव्हानावर मात करण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहे. भविष्यात अशा नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान कमी करण्यासाठी दीर्घकालीन योजना आखल्या जात आहेत. शेतकऱ्यांना मिळणारी ही मदत त्यांच्या पूर्ण नुकसानीची भरपाई करू शकत नसली तरी त्यांना पुढील हंगामासाठी तयारी करण्यास मदत करेल. सरकारच्या या पावलामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर मित्रांनो, ही होती खरीप हंगामातील नुकसान भरपाईची माहिती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी आमचं Maharashtra Corner या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.